आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवक त्यांचं वेळापत्रक. तर मित्रांनो बघा, भरपूर आरोग्य सेवक आहे, आरोग्य सेविका आहे, तर कोणकोणत्या पदांचे जे वेळापत्रक आहे ते आलेलं आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी आता अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर कोणकोणते अजून वेळापत्रक यायचे बाकी आहे त्या संदर्भात पण मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पुढे आता तर बघा मित्रांनो, आता तुम्ही इथं बघू शकता आरोग्य सेवक आहे, आरोग्य सेविका आहे, ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं समोर बघू शकता, इथं त्यांनी दिलेलं आहे, ठीक आहे. तर इथं कंत्राटी पुरुष जे आहेत, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, महिला बघू शकता इथं, तर त्यांचे जे वेळापत्रक अजूनपर्यंत प्राप्त झालेले नाही आहे. तर ठीक आहे, या संवर्गाचे अद्याप वेळापत्रक निश्चित झाले नसून वेळापत्रक प्राप्त होताच प्रसिद्ध करण्यात येईल. तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही बघा, इथं पुरुष आहे आरोग्य, ठीक आहे, हेल्थ वर्कर वगैरे जे सेवक आहेत, औषध निर्माण अधिकारी आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, कनिष्ठ लघुलेखक आहे, कनिष्ठ सहाय्यक आहे, मुख्य सेविका आरोग्य पर्यवेक्षिका आहे. म्हणजे जे अदर सर्व जे तुमचे काश म्हणजे जे तुमचे पद आहेत मित्रांनो, त्यांचं अजून वेळापत्रक प्राप्त झाले नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, जशी नवीन माहिती येईल वेळापत्रक संदर्भात तशी सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देईल. ठीक आहे, त्यामुळे बघा व्हिडिओ कंटिन्यू शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, या व्हिडिओला या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.